नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा Chota pudhari Ghanshyam Rode आणि आज पाऊस झाला आहे, रानात वापसा नाही, त्यामुळं म्हटलं चला व्हिडिओ तर सुरू करूया. कसंही मित्रांनो, जगात बघितलं ना, महाराष्ट्रात सध्या एकच परिस्थिती चालू आहे. सासू सुनांचं कुठं पटत नाही, सासू सुनांचे विचार नसतायत. पण आज आमच्याकडं मात्र वेगळं आहे बरं का. सासू सुना म्हणजे लेक आणि आईसारख्या नांदतायत अजून बी ह्या वयात. इकडं बघा, आमची मम्मी शेंगाचं बारीक करते शेंगा, तर आमच्या आई आजी आहेत ना, त्या मदत करतायत हो का इकडं. आहे का नाही मम्मी? कसं आहे तुमचं सासूनाचे नाते? अरे तिकडं अण्णा तीच बसलेत. अरे हो, आमच्या मम्मीचं काम चालू आहे, इकडं आई बी मदत करते. आई तू मदत करते का नाही तू? जरा आमची आई काय नाही मदत करीत.
दम दम ना.
काय कुठे मदत करते?
असं आणि काय शेंगा होते त्यात.
काय करते? कुठं काय सांगा होते तू?
हा.
तू तू मदत करते होय?
हा.
बघितलं का, आमची आई सुद्धा केव्हा सुद्धा मदत करते. सगळं काम तुझ्या अंदर खाली चलतं नाही. हा, आणि इकडे बघा, तुझी लेक, लेकच म्हणावं लागेल, आहे का नाही मम्मी? अरे काय चाललंय खटका आज?
<laughs>
हं? होय, काय खटका चाललाय आज सासू सुनांचा दोघींचा? घरी कोण नाही.
अरे चाललंय शेंगाचं आमचं.
हा.
शेंगा ही घरगुती दळणं करून ठेवली, चार पाच पायल्या गहू निसून ठेवलं.
हा. अरे पण एवढं कशाला?
अरे अचानक मग परत नाही नाही पडत.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आई तुला, आईची तब्येत बरी नव्हती, आता बरं वाटतंय का? हा, आईला कायला काम सांगते मम्मी?
बरे बरे. अरे आईने शेंगा फोडाय घेतल्या होत्या.
हा.
मी म्हणलं कवर हात दुखत आणि मग आपण दोघी जणी ही करू देते मी, मला घासाला जायचंय.
हं. हा. हा.
आता घास कापावा लागतो जनावरांचं खायला, पाऊस असला तरी शेतकऱ्याला काढावा लागत आहे.
बरोबर आहे, खायला तर काढावंच लागते.
हा.
आणि मेन म्हणजे आमच्या आजीबाईंना तर अजून बी आमच्या आजीबाईंच्याच म्हणण्यानुसार सूत्र आमच्या घरातले आलतायत. आई म्हणली पाऊस पडाय काय मम्मी जायची, मम्मी जायची तुला.
राहून द्या. देशील का एवढं?
हा जा, मी करतो आईला मदत. जा ना.
देशील ना एवढं?
काय करायची?
थोडं राहिलंय एक परत देशील का याला?
अरे काय करायची
तर केवढं द्यायचं हे करून मला घासाला जायची.
पुढं? अरे पण ही जड किती आहे? अण्णा जा, मम्मी येईन मागून, आहे का नाही?
नको नको जाऊन दे.
मग मग तू कर, मग तू कशाने जाणार? चल तिकडे चिली बिली उठलेली. आणि इकडे आई बघितलं का आमची मदत कशी करते. हा आव
ती वजा घेऊन या तवर, वजा आणून टाका टाका त्या लवकर टाका एवढं दोन तीन म्हणजे झालं.
दोन तीन टाकलं की झालं ना.
हा, तो कार्तिक शेठ बी उठला.
हा,
चल कार्तिक, तू मदत कराय चल.
काय का मदत आहे?
चल लागतोय मदत करून.
हो का, आमची आई अशी बरी ती विचार.
हो का, काही दोन आमची सुट्टीला आल्यात वाघ.
अरे. मामाच्या गावाला आले सुट्टीला. चिली पिली झोपडी होती काय?
हा अयो.
होय. एवढं.
त्यांचं रे तसंच अवतार निघत आहे.
<laughs> गँग कशी आली उठून बघा ना. अरे.
मग काम करू लागत आहे ती बी.
नाही नाही, लय आम्हाला काम करू लागेल.
मग आजीची तारमळ बघून घासाला गेलती सकाळी दोन्ही वाघ.
हा.
हा.
होय, ते वाघ कुठे? अरे, हे वाघ सगळ्यात जास्त आमच्या चपळीवर का, म्हणजे असं घरात काही शांतता राहून नाही देणार. पाणी जरी दिसलं तरी सांडणार इकडे तिकडं, काही का होईना करणार, याला घेऊन खेळणार.
होय, तू पण सांग.
जेवढी झोप देन तेवढी शांतता आहे. आता थोडी झोपेतून उठल्यास खात्यान पित्यांची परत धिंगाण्याला सुरू. आणि इकडं
काय काय खातात सांग की मामाच्या घरी.
आंब खातं का नाही?
हा.
त्यांच्या तब्येती नाजूक आहेत.
काही बी खातात म्हणा, आंब अण्णा ते का अण्णा काय आणलं सकाळी.
हा. हो का आमच्या आई.
येशू सांगा येले लागत आहे.
चला मित्रांनो, बाय बाय.